कळवण प्रांताधिकाऱ्याची कारवाई फसवी आणि फुसकी, दोन अवैध वाळू वाहतूक ट्रॅक्टर जमा, एक फरार. कळवण तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीच्या तक्रारी वाढ झाल्यानंतर कळवण प्रांताधिकारी अनु अनुकुरी नरेश यांनी विशेष पथकाची नेमणूक करीत कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात गिरणा नदीपात्रा लगत असलेल्या तिरळ खुर्द येथे अवैध वाळू उपसा करणारे तीन ट्रॅक्टर दिनांक सव्वीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ताब्यात घेतले होते. याबाबत पथकातील तलाठी व इतर कर्मचारी यांनी प्रांत आणि तहसीलदार रोहिदास वारुळे यांना कळविल्या कळविल्यानंतर प्रथम तहसीलदार यांनी दत्तनगर येथे दोन वाहनांची पाहणी करून सदर वाहने अभोणा पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश दिले. पथकाने दिलेल्या माहितीनुसार अजून एक ट्रॅक्टर तिरळ फाटा येथे पकडण्यात आले होते, परंतु त्या वाहनावरील चालक चावी घेऊन फरार झाल्यामुळे तहसीलदार व कारवाई करणारे पथक वाहन तेथेच सोडून रिकाम्या हाती अभोणा पोलीस ठाण्यात परतले. झालेल्या कारवाईबाबत प्रांताधिकारी कळवण यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता दुसऱ्या दिवशी उशिरापर्यंत कोणतेही पंचनामा वाळू तस्करीतील वाहनांवर झालेला नसल्याची माहिती प्रांताधिकारी यांनी दिली दिली असून कारवाईतील तिसरे ट्रॅक्टर कुणाचे, त्यावर कारवाई का करण्यात आली नाही, पथक रात्री नऊ वाजता अभोणा पोलीस ठाण्यात आल्यानंतर ट्रॅक्टर जागेवरून गायब कसे झाले, अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या त्या तस्करीचा पाठीराखा कोण, असे अनेक प्रश्न या कारवाई अंती उपस्थित झाले असून प्रांताधिकारी कळवण यांनी समाज माध्यमांना कोणत्याही प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दाखवली आहे. दरम्यान घरकुल लाभार्थ्यांच्या नावावर कळवण तालुक्यातील बेसुमार अवैध वाळू वाहतूक सुरू असून महसूल विभागाने याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केल्याची चर्चा आहे. एकंदरीत प्रांत साहेबांनी केलेली कारवाई फसवी आणि फुसकी असल्याची देखील चर्चा कळवण तालुक्यात होत आहे. Girna varta मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा, कळवण.